अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या 4 फेब्रुवारी 2025, उद्या आपला मकर संक्रांती जो काही सण सुरू झाला होता त्याचा उद्या शेवट होणार आहे. म्हणजेच उद्या रथसप्तमी आलेली आहे. आपणास माहितीच असेल की जशी रथसप्तमी येते तसंच आपला जो काही मकर संक्रांती हा सण असतो तो आपला तिथेच थांबून जातो, तिथं तो संपत असतो. म्हणजेच काय की जसं आपलं नवीन इंग्रजी वर्ष सुरू झालं 2025, त्याप्रमाणेच पहिला महिना जो असतो मराठी महिन्यानुसार पौष महिना, या पौष महिन्यामध्ये आपण 14 जानेवारी 2025 या दिवशी मकर संक्रांत ही साजरी केली होती. त्यानंतर किंक्रांत आणि किंक्रांत नंतर म्हणजे एक प्रकारे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण प्रत्येक सौभाग्यवती स्त्रिया हे वाण लुटू शकतो, वाण आपण म्हणजे देऊ शकतो, घेऊ शकतो. जे काय आपला सौभाग्याचा जो काही म्हणजे सण आहे तो आपला म्हणजेच काय की मकर संक्रांत हा साजरा होत असतो रथसप्तमीपर्यंत. त्यामुळे ज्यांना कोणाला महिन्याभरात या म्हणजे मकर संक्रांतीपासून ते आतापर्यंत ज्यांना जमलं नाही हळदी कुंकू करायला किंवा वाण लुटायला, त्यांनी उद्या नक्की शेवटचा दिवस आहे रथसप्तमी, या दिवशी नक्कीच वाण लुटायचा कार्यक्रम तुम्ही घरामध्ये करू शकता. कारण की असं म्हटलं जातं की वाण लुटल्याने आपल्या सौभाग्यामध्ये सुद्धा वाढ होत असते. त्यामुळे नक्कीच प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हा जो सण आहे मकर संक्रांत किंवा हळदी कुंकू असेल, वाण लुटलं असेल, ते खूप मनापासून श्रद्धेने ते करत असते. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर नक्कीच आपल्याला उद्या रथसप्तमी आहे. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवतांची पूजा करण्याचा देखील खूप जास्त प्रभाव मान असतो. त्यामुळे आपल्याला उद्या सूर्यदेवतांची पूजा अर्चा करायची आहे मनोभावे श्रद्धेने. उद्या आपल्याला दूध सुद्धा उतू घालायचं आहे, ते का घालायचं ते पण मी तुम्हाला आणि कसं घालायचं ते पण तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती. पण त्याचबरोबर आपल्याला विशेष सेवा आणि मंत्र स्वतः देखील उद्या पठण करायचं आहे, जे आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच त्या सगळ्या सेवा असणार आहेत. ह्या सगळ्या सेवा आणि उद्या जर तुम्ही सूर्यदेवतांची किंवा सूर्यनारायणांची जर मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा जर केली, नक्कीच नक्कीच तुम्हाला त्याची काय फळप्राप्ती होणार आहे ते पण तुम्हाला मी समजून व्हिडिओ सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, माघ शुक्ल सप्तमी हा जो दिवस आहे तो रथसप्तमी म्हणून साजरा होत असतो. या दिवशीच आपल्याला माहिती असेल की जे कश्यप ऋषी आहेत आणि आपली देवमाता जी अदिती आहे यांच्या पोटी सूर्यदेवतांचा जन्म झाला होता. त्यामुळे रथसप्तमी या दिवशी सूर्यदेवतांचा जन्मोत्सव पण साजरा होत असतो, जन्मदिवस म्हणून पण साजरा होत असतो. त्याचबरोबर पहिल्यांदा पृथ्वी तलावरती सूर्यनारायणाची किरण ही पृथ्वी तलावर आली होती, ती रथसप्तमी या दिवशीच आली होती. आणि हो, त्याचबरोबर सूर्यदेवता ज्या दिवशी हिरे जडित रथामध्ये जे सात अश्व असेल, जे काही म्हणजे घोडे असेल, जे काही रथ आहे हिरे जडित रथ, त्याच्यामध्ये त्यांनी बसण्याचा हा जो काही दिवस आहे तो रथसप्तमी हाच दिवस मानला गेला होता. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा उद्याचा दिवस असणार आहे. आणि आपल्याला माहितीच होतं किंवा मकर संक्रांतीपासून म्हणजेच पौष महिना जो आहे तो सूर्यनारायणाची पूजा अर्चा करण्याचा, दान धर्म करण्याचा, सूर्याला अर्घ्य देण्याचा आणि जास्तीत जास्त सूर्यनारायणाची मनोभावे श्रद्धेने पूजा करण्याचा हा पूर्ण महिना असतो रथसप्तमीपर्यंत.
ज्यांना कोणाला या महिन्याभरात कुठल्या गोष्टी करायला जमल्या नसतील त्यांनी उद्या नक्कीच उद्या मंगळवारी रथसप्तमी या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा करून दूध उतू घालायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर विशेष सेवा देखील करायची आहे. तर मंडळींनो, सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छिते ते म्हणजेच काय की बा रथसप्तमी या दिवशी आपल्याला माहिती असेल की बा म्हणजे असं म्हणतात की रथसप्तमी हे नाव का पडलं असेल या दिवसाला, त्याबद्दल एक छोटीशी पौराणिक कथा आहे, मी तुम्हाला सांगते. ती म्हणजेच काय, तर मंडळींनो, सूर्यदेवाला साधना करताना ज्यावेळेस ते साधना करत होते परमेश्वराची, त्यावेळेस सूर्यदेवाला साधना करताना स्थिर उभे राहायला लागल्याने, स्थिर उभं राहावं लागून त्यांना परमेश्वराची साधना करायची होती. पण ते करत असताना त्यांना त्यांची गती सांभाळता येत नव्हती. कारण की कसं आहे, आपण खूप वेळ जास्त दोन पायावर उभं राहिलो तर आपल्याला सुद्धा तोल जातो, एक प्रकारे पाय दुखू लागतात. त्यामुळे तशा प्रकारे सूर्यदेवतांना सुद्धा व्हायला लागलं ज्यावेळेस ते साधना करत होते. हे म्हणजे आणि त्यांचे पाय ज्यावेळेस दुखू लागले, ते पाय दुखू लागल्यानंतर त्यांनी परमेश्वराजवळ मनोभावे श्रद्धेने त्यांनी आर्त हाक घातली आणि परमेश्वरांना विचारणा केली. तेव्हा परमेश्वराने सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 अश्व म्हणजेच घोडे असलेला सोन्याचा हिरे जडित रथ तयार करून दिला. तो दिवस म्हणजेच रथसप्तमी हा दिवस आहे. त्यामुळे या दिवसाला रथसप्तमी या दिवसाला सूर्यदेवतांची पूजा करण्याचा, सूर्यदेवाचा जन्मदिवस, सूर्यकिरण जी आहे ती पृथ्वी तलावरती पहिल्यांदा आलेला दिवस आणि सूर्यदेवता प्रथमच पहिल्यांदाच हिरे जडित जे 7 अश्व असलेले रथ आहे त्यामध्ये बसण्याचा हा पहिला दिवस आहे. त्यामुळे त्याला रथसप्तमी आणि खूप जास्त महत्त्व असलेला दिवस म्हटला जातो. त्याचप्रमाणे आपणास माहिती असेल की नाही की रथसप्तमी या दिवशी आता सूर्यदेवतांची पूजा करायची कशी आहे, तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. ते झाल्यानंतर उद्या आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छिते मी, घरातल्या प्रत्येकाने उद्या सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायला विसरायचं नाही आहे. सूर्यदेवतांना पूर्व दिशेला आपल्याला तोंड करून तांब्याचा तांब्या घेतात, पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता टाका, थोडे तीळ टाका आणि ओम सूर्यदेवताभ्यो नमः किंवा सूर्यमंत्र जर येत असेल ते पठण करून तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. प्रत्येकाने उद्या न चुकता ही गोष्ट करायला विसरू नका. कारण खूप जणांनी पूर्ण पौष महिना सूर्यदेवताला अर्घ्य अर्पण केला आहे. कोणी कोणी वर्षानुवर्ष प्रत्येक दिवस सूर्याला अर्घ्य अर्पण करतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगते, जर तुमच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह जर मजबूत नसेल, कमकुवत असेल तर तो सुद्धा मजबूत होतो. त्यामुळे सूर्यदेवतांना अर्घ्य द्यायला विसरू नका. उद्या नक्कीच सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आंघोळ वगैरे झाल्यानंतर. ते झाल्यावरती आपला रोजची देवपूजा आपल्याला जी काही ती पूर्ण करायची आहे. आणि उद्या नक्कीच हळदीचं लेपर उंबऱ्यावर करायला विसरू नका. सडा रांगोळी असेल, उंबऱ्याचं पूजन असेल ते पण उद्या करायला विसरायचं नाही आहे. आता सूर्यनारायणाची पूजा कशी करायची आहे, तर आपली देवपूजा झाली की देवघरासमोर पाट किंवा चौरंग अंथरायचा आहे. त्याच्यावरती तुम्ही काय करायचं, सूर्य नारायणाची जी काही तुम्हाला प्रतिकृती जर काढता आली किंवा रथात बसलेले सूर्यदेवतांचा जर तुम्हाला एखादा रांगोळी साचा भेटला तर तो साचा रांगोळी तुम्हाला तिथे काढायची आहे.
किंवा सूर्यदेवतांचा सूर्य जरी तुम्ही पाठावर काढला रांगोळीने किंवा तांदळाने तरीही सुद्धा चालेल, ते काढायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहेत. जी काही आपली आता म्हणजे जे काय आता नवीन वसंत ऋतूप्रमाणे जे काही भाज्या आलेल्या आहेत, म्हणजेच गाजर, वाटाणा असेल, बोरं असेल, नंतर त्याचप्रमाणे ऊस असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथे ठेवायच्या आहेत तुम्हाला. हे सगळं ठेवलं, बोरं वगैरे असतील, हे सगळं ठेवायचं आहे. आणि उद्या सूर्यनारायणाला उद्या तुम्हाला नक्कीच तिळाचा लाडू, तिळाची वडी किंवा तिळाची पोळी किंवा तिळगुळ हे तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर ही झाली सूर्यनारायणाची पूजा अर्चा करायची आहे. अशा पद्धतीने करायचे, धूप दीप दाखवायचा आहे, वस्त्रमाळ सूर्यदेवतांच्या प्रतिमेला तुम्हाला नक्कीच घालायची आहे. जर तुम्हाला फोटो भेटला रथात बसलेल्या सूर्यदेवतांचा तर नक्कीच त्याची पूजा अर्चा करा, नसेल तर सर रांगोळीने सूर्यदेवता काढा, नाहीतर साचा असेल त्याच्याने तुम्ही रांगोळी त्याच्यात सुद्धा तुम्ही तो काढून त्याची पूजा अर्चा करू शकता. याप्रमाणे करायची आहे. हे केल्यानंतर तुम्हाला उद्या नक्कीच सूर्यदेवतांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पण दिवस मानला जातो. का? कारण की जर आपणास जर माहिती असेल की ज्यावेळेस आपण सकाळी उठतो त्यावेळेस सूर्य म्हणजे सूर्य उगवल्यावरच आपल्याला कळतं की अरे सकाळ झाली. जर असा एखादा दिवस आला आपल्या आयुष्यात की सूर्यच उगवला नाही आणि अंधारच राहिला तर कसं होईल, म्हणजे अंधारमय आपलं आयुष्य होऊ शकतं. आपल्या आयुष्यामध्ये सूर्यकिरणांची किंवा सूर्यदेवताचं किती महत्त्व आहे ते तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माहिती असेल. कारण की एक दिवस जरी आपला सूर्य उघडा म्हणजे उजळण्यासाठी जर उशीर झाला तर सगळीकडे अंधार पसरलेला असतो आणि अंधार म्हणजेच निगेटिव्हिटी आणि एक प्रकारे नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये जास्त प्रभावित होत असते. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्याला सूर्यकिरणामधून व्हिटॅमिन डी सुद्धा मिळतं, पोषक तत्व सुद्धा मिळत असतं. त्यामुळे आपल्याला सूर्यनारायणाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वर्षानुवर्ष तर आपण करत नाही, पण हा एक जो दिवस आहे रथसप्तमी, या दिवशी नक्कीच सूर्यनारायणाबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आणि त्यांना एक विशेष नैवेद्य दाखवायचा आहे. तो कशा प्रकारे, तो उद्या नक्कीच आपल्याला घरामध्ये दूध उतू घालायचं आहे, ते कशा प्रकारे करू शकतो. जर तुमच्याकडे समजा अंगण असेल तर तुम्ही अंगणामध्ये तुम्ही ते दूध उतू घालू शकता किंवा तुम्ही जर गॅसवर उतू घालू शकता, नसेल तर तुमच्याकडे गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही दूध उतू घालू शकता. कशा प्रकारे करायचं आहे तर आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन केलं होतं त्याप्रमाणे एक छोटासा सुगड तुम्हाला घ्यायचा आहे, तो धुवून स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं, थोडेसे 3 विटा, चूल कशी पेटवतो आपण चूल, त्याप्रमाणे छोटंसं 3 विटा ठेवायच्या. त्याच्यामध्ये त्या चुलीमध्ये तुम्हाला गौऱ्या, शेणाच्या गौऱ्या, थोडीशी 5 झाडांची लाकडं वगैरे ठेवून तुम्हाला ते अग्नी प्रज्वलित करायचं आहे. कापूर वगैरे टाकून हळद कुंकू त्याच्या आधी पूजा करायची, हळद कुंकू लावून कापूर टाकून तो जो काही चूल आहे छोटीशी, ती चूल प्रज्वलित करायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला ते जे काही छोटं सुगड आहे मातीचं ते त्यात ठेवायचं आहे. त्याच्यावरती ते ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे, थोडी साखर, थोडेसे तीळ टाकायचे आहे, थोडं थोडं तांदूळ टाकायचे आहेत. हे सगळं करून तुम्हाला ते पूर्ण आटू द्यायचं आहे, आटू द्यायचं आहे आणि पूर्व दिशेला दूध कसं उतू जाईल हे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि तुम्हाला ते दूध उतू जाऊ द्यायचं आहे. उद्या घरामध्ये दूध उतू गेलेलं चांगलं असतं असं म्हटलं जातं उद्या. त्याच्यामुळे हा एक प्रकारचा नैवेद्य असतो सूर्यनारायणांसाठी, सूर्यदेवतांसाठी. त्यामुळे अशा प्रकारे उद्या नक्कीच तुम्हाला, आणि त्याचं थोडंसं दूध उतू गेल्यानंतर जे काही शिल्लक राहील ते चमचा चमचा करता प्रत्येकाने तुम्हाला प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला नक्कीच उद्या दूध उतू घालायला विसरू नका. याच्यामुळे आपल्या खरं सांगते, किंवा तो जो प्रसाद आहे जर आपण ग्रहण केला घरातल्या प्रत्येकाने तर उत्तम आरोग्य आपल्याला लाभतं. आणि आपण जर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, जर आपण उद्या सूर्यनारायणाची पूजा अर्चा अशा प्रकारे करून दूध उतू घातलं आणि त्यांच्या नावाने मंत्र स्तोत्राचं जर पठण केलं तर नक्कीच त्याचे फायदे काय होतात ते तुम्हाला सांगू इच्छिते. तुम्हाला उत्तम आरोग्य लाभतं. जर सतत तुम्हाला आरोग्य संबंधित अडचणी असतील, समस्या असतील, नेहमी तुम्ही आजारी पडत असाल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून सुधारणा होईल. तुमचं व्यक्तिमत्व खूप जास्त प्रभावित होईल सूर्यनारायणाची पूजा अर्चा केल्याने, मंत्र स्तोत्राचं पठण केल्याने. त्याचबरोबर तुम्हाला जर पितृदोष असेल तर पितृदोष कायमचा दूर होऊन तुम्हाला पितृकृपा देखील प्राप्त होऊ शकते. आणि जर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यश मिळवायचं असेल तर यश सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. ते फक्त आणि फक्त सूर्यनारायणाची पूजा अर्चा करून, त्यांना अर्घ्य आणि तुम्हाला दूध उतू घालून या प्रकारे सगळ्या गोष्टी करून. तुम्हाला खरं सांगते, 365 दिवस सुद्धा काही काही व्यक्ती सूर्यनारायणाची पूजा अर्चा करतात, मंत्र सुद्धा पठण करतात, सूर्याला अर्घ्य अर्पण करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा ते तेज दिसायला लागतं. त्यामुळे नक्कीच सूर्यनारायणाची पूजा अर्चा केल्याचं कधीही वाया जात नाही. आणि एक अशीच देवता आहे, एकमेव अशी देवता आहे जी आपल्याला डोळ्याने दिसू शकते, ती म्हणजे सूर्यदेवता. त्याच्यामुळे उद्या नक्कीच, उद्या आपल्याला रोज म्हणजे उद्याच नाही, रोज सकाळी आपल्याला दर्शन होतं त्या देवतेचं. त्यामुळे थोडीशी पूजा अर्चा करायला नक्कीच उद्या विसरायचं नाही आहे. उद्या नाही, रोजच करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळायला असतीलच. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलीही देवता असेल, कुठलीही देवता, मग सूर्यदेवता का असेना, प्रत्येक देवता ही फक्त आणि फक्त मंत्र स्तोत्राने जास्त प्रभावित आणि जास्त प्रसन्न होत असते आणि ती प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. <clears throat> त्यामुळे आपल्याला उद्या रथसप्तमी किंवा सूर्यनारायणाचा जो काही जन्मदिवस आहे उद्या, त्या दिवशी आपल्याला सूर्यदेवतांची पूजा अर्चा किंवा सेवा म्हणून आपल्याला काही मंत्र स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. जास्त काही अवघड नाही आहे. सर्वप्रथम ज्या काही सेवा सांगणार आहे त्या सगळ्या आणि सगळ्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेल्या आहेत किंवा गुगलवर सर्च करा, युट्यूबला सर्च करा, भेटून जाईल तुम्हाला. आता तुम्हाला सर्वप्रथम उद्या सेवा काय करायची आहे, तुम्हाला पूजा अर्चा झाली, दूध उतू घातलं, ह्या सगळं झालं, सूर्याला अर्घ्य अर्पण करून झालं. आता सेवा जी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजेच काय, तुम्हाला एक माळ उद्या गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जर 11 माळे जप करता तर अतिशय उत्तम, नाही करता आलं तर एक माळ तरी उद्या नक्कीच करायची आहे गायत्री मंत्राची. दुसरं, तुम्हाला सूर्य मंत्र जो आहे तो सूर्य मंत्र नित्यसेवेच्या पोथीत आहे, तो तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तिसरी आहे सेवा ती म्हणजे सूर्य गायत्री मंत्र, हा एक माळ जप करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक वेळा सूर्य कवच स्तोत्रम, एक वेळा सूर्याष्टोत्तर नामस्तोत्रम, नंतर एक वेळा आदित्य हृदय स्तोत्रम, त्यानंतर एक वेळा सूर्याष्टक स्तोत्रम. आणि तुम्हाला त्यानंतर एक गोष्ट करायची आहे ती म्हणजेच तुम्हाला 12 वेळा दिव्य चक्षु स्तोत्र म्हणायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, दिव्य चक्षु स्तोत्र म्हणून तुम्हाला समोर समजा एखादं पाणी ठेवायचं, त्याच्यावर हात ठेवून तुम्हाला 12 वेळेस दिव्य चक्षु स्तोत्र म्हणायचं आहे. आणि ते तुम्हाला जे काही पाणी आहे ते तुम्हाला तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि तुमच्या डोळ्यात तुम्हाला लावायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला सूर्यनारायणाची मनोभावे उद्या पूजा अर्चा करायची आहे, कारण की उद्या तुम्हाला जेवढी जास्तीत जास्त कृतज्ञता व्यक्त करता येईल सूर्यनारायणाबद्दल तेवढी तुम्हाला करायची आहे. त्यांची मंत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे, पूजा अर्चा करायची आहे आणि खास जो नैवेद्य सांगितला दुधाचा, दूध उतू घालण्याचा, तो नक्कीच करायला विसरू नका. खरं सांगते तुम्हाला, तुमच्या घरामध्ये सदैव निरोगी आरोग्य राहील, तुमचं व्यक्तिमत्व खुलेल जर तुम्ही सूर्यनारायणाची मनोभावे श्रद्धेने रोज जर पूजा अर्चा केली तर. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते याच्या जोडीला, ती म्हणजेच काय की आपली swami seva जी आहे 11 माळी श्री स्वामी samartha श्री स्वामी samartha या षडाक्षरी मंत्राचा जप असेल, त्याचबरोबर आपल्या नित्यसेवे पोथीतील म्हणजेच काय श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील 3 अध्याय क्रमशः रोज एक माळ गायत्री मंत्र रोज पंचमहायज्ञ या सेवा आपण त्याच्या जोडीला रोज करायच्या आहे, अखंड करायचे आहे, निस्वार्थपणे करायचे आहेत आणि त्याच्या जोडीला या सणावाराच्या सेवा सुद्धा करायच्या आहेत. बघा तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात कधीही कुठलीही तुम्हाला अपयश येणार नाही, आरोग्यासंबंधी कुठले विषय तुमचे राहणार समस्या राहणार नाहीत, पितृदोष कायमचा दूर होईल आणि तुम्हाला जे काही हवं आहे आयुष्यामध्ये ते नक्कीच तुम्हाला फक्त आणि फक्त या नामस्तोत्र आणि सेवेमुळेच तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. फक्त आणि फक्त पैशाच्या मागे धावू नका, पैसा पैसा करू नका आणि कुठलीही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून सेवा करू नका. अखंडपणे निस्वार्थपणे सेवा करत चला. एखाद्या सणावाराच्या दिवशी एखाद्या इष्टदेवतेची आपण ज्यावेळेस पूजा अर्चा करतो, सेवा करतो, ते फक्त निस्वार्थपणे करा. जे काही दिलं आहे, जे काही आतापर्यंत झालं आहे ते चांगलंच झालं आहे. जे काही आम्ही आज तुमच्या कृपेने स्वामींना एकच शब्द म्हणा किंवा त्या इष्टदेवतेला एकच शब्द म्हणा रोज सकाळी उठल्यावरती की स्वामी महाराज तुमच्या कृपेने आम्ही सुखी आहोत, समाधानी आहोत, आनंदी आहोत, आमच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादात सगळं काही चांगलं चालू आहे. पॉझिटिव्ह बोला, सगळं काही पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये होईल एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते. निस्वार्थपणे सेवा करत राहा, कधीही सेवेवरती आणि स्वामींवरती कधीही शंका घेऊ नका, कुठलाही प्रश्न उपस्थित करू नका. नक्कीच तुम्हाला मी सांगू इच्छिते तुमच्या आयुष्यात एक तरी असा दिवस नक्कीच लवकरात लवकर येईल, तुमचे प्रारब्धाचे भोग भोगून होऊन संपून जातील आणि तुमच्या आयुष्यात असे काही क्षण येतील की तुम्ही विचार सुद्धा करू शकले नसाल की एवढं काही तुम्हाला स्वामी महाराज तुमच्या झोळीमध्ये देऊन जातील. त्यामुळे नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.